नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. शारदीय नवरात्र पितृपक्ष संपला की अनेकांना वेध लागतात ते नवरात्रीचे. नवरात्रोत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ होतो. नवरात्रीच्या 9 दिवसात देवींच्या 9 रूपांची पूजा केली जाते. देवीच्या 9 रूपांची पूजा करण्याचा हा दिवस वर्षातून 4 वेळा साजरा केला जातो. गुप्त नवरात्र दोनदा साजरी केली जातात. अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणतात. जाणून घेऊया नवरात्री कधीपासून सुरू होते, घटस्थापना मुहूर्त आणि पूजा साहित्याविषयी. शारदीय नवरात्री 2024 कधी आहे? हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला शारदीय नवरात्रोत्सव सुरुवात होईल. यंदा ही तिथी 2 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी सुरू होईल, तर 4 ऑक्टोबरला पहाटे 2 वाजून 58 मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्री ही 3 ऑक्टोबरपासून सुरू होईल. घटस्थापना मुहूर्त. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. यंदा हा मुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6 वाजून 15 मिनिटांपासून ते 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत असेल. घटस्थापनेसाठी अभिजीत मुहूर्त सकाळी 11 वाजून 46 मिनिटे ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत असेल. शारदीय नवरात्री कलश स्थापना पूजा पद्धत. शारदीय नवरात्रीच्या आधी घराची साफसफाई करा. त्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. मंदिर स्वच्छ करून गंगाजल शिंपडून शुद्ध करा. उत्तर किंवा ईशान्य दिशेला कापड ठेवून त्यावर देवीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवा. तसेच कलश स्थापनेसाठी एक मातीचे भांडे घ्या. त्यानंतर त्यात धान्य घाला. याशिवाय तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी आणि गंगाजल टाकावे. कलशावर धागा बांधा, त्यावर कुंकवाने स्वस्तिक बनवा. तसेच कलशात अक्षदा, सुपारी आणि नाणे ठेवा. नंतर कलशावर चुनरी बांधून नारळ ठेवा. विधीनुसार देवीची पूजा करावी. सुपारी, फळे आणि मिठाई अर्पण करा. दुर्गा सप्तशती पाठ करा. शेवटी आरती करून प्रसाद वाटा. शारदीय नवरात्र तिथी दिवस पहिला 3 ऑक्टोबर गुरुवार घटस्थापना, शैलपुत्री पूजा.
दिवस दुसरा 4 ऑक्टोबर शुक्रवार ब्रह्मचारिणी पूजा. दिवस तिसरा 5 ऑक्टोबर शनिवार चंद्रघंटा पूजा. दिवस चौथा 6 ऑक्टोबर रविवार विनायक चतुर्थी. दिवस पाचवा 7 ऑक्टोबर सोमवार कुष्मांडा पूजा. दिवस सहावा 8 ऑक्टोबर मंगळवार स्कंदमाता पूजा. दिवस सातवा 9 ऑक्टोबर बुधवार कात्यायनी पूजा. दिवस आठवा 10 ऑक्टोबर गुरुवार कालरात्री पूजा. दिवस नववा 11 ऑक्टोबर शुक्रवार दुर्गा अष्टमी महागौरी पूजा. दिवस दहावा 12 ऑक्टोबर शनिवार नवमी हवन, दुर्गा विसर्जन, विजयादशमी, दसरा. पौराणिक कथेनुसार नवरात्रीच्या प्रारंभामागे वेगवेगळ्या कथा आहेत. दैत्यांचा राजा महिषासूर याने स्वर्गातील देवांविरुद्ध युद्ध सुरू केले होते. त्याचा मुकाबला करण्यासाठी शिव, ब्रह्मा आणि विष्णू या त्रिमूर्तीसह सर्व देवांनी त्यांच्या दैवी शक्तींमध्ये सामर्थ्य आणि शक्ती या मातेला जन्म दिला. अशा प्रकारे देवी दुर्गा निर्माण झाली आणि तिने तिच्या सामर्थ्याने आणि बुद्धीने महिषासूरला 9 रात्रीच्या भयंकर युद्धानंतर मारले. विजयाचा 10वा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. वाईटावर चांगल्याच्या विजयाचा दिवस. सीतेला लंकेतील कैदेतून वाचवण्यासाठी भगवान राम रावणाशी युद्ध करणार होते. युद्ध सुरू करण्यापूर्वी रामाने देवी दुर्गेची पूजा करून तिचा आशीर्वाद घेतला. पूजेसाठी त्यांना 108 कमळांची गरज होती. गणना पूर्ण करण्यासाठी जेव्हा राम आपला एक डोळा काढणार होते तेव्हा देवी दुर्गा प्रकट झाली आणि तिला तिच्या दैवी शक्तीने आशीर्वाद दिला. त्या दिवशी रामाने युद्ध जिंकले. हिमालयाचा राजा दक्षची कन्या उमा हिला नवरात्रीत 10 दिवस घरी यायचे असे म्हटले जाते. उमा यांनी भगवान शिवाशी लग्न केले आणि हा सण तिच्या पृथ्वीवर येण्याचा उत्सव साजरा करतो. नवरात्री लोक हा सण अत्यंत भक्तिभावाने आणि प्रार्थनापूर्वक पाळतात. प्रत्येक दिवस दुर्गा मातेच्या एका अवताराला समर्पित आहे. या आधारे प्रत्येक दिवशी भाविकांना योग्य रंगाचे कपडे घालावे लागतात. दिवस पहिला, शैलपुत्री प्रतिपदा. प्रतिपदा 3 ऑक्टोबर रोजी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. शैला म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे मुलगी. देवी पार्वती ही पर्वतदेवाची कन्या असल्याने तिला या दिवशी महत्त्व दिले जाते.
दिवस दुसरा ब्रह्मचारिणी द्वितीया. द्वितीयेला 4 ऑक्टोबर रोजी देवी ब्रह्मचारिणी दुर्गा देवीचे रूप आहे आणि ती राग कमी करणारी आहे, म्हणून दुसरा दिवस या देवीसाठी समर्पित आहे. दिवस तिसरा चंद्रघंटा तृतीया. तृतीया 5 ऑक्टोबर रोजी भक्त चंद्रघंटाची पूजा करतात. असे मानले जाते की तिला तिसरा डोळा आहे आणि ती दुष्ट राक्षसांशी लढते. पूजेच्या वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी चमेलीचे फूल अर्पण केले जाते. दिवस चौथा कुष्मांडा चतुर्थी. चतुर्थी 6 ऑक्टोबर रोजी हा दिवस कुष्मांडा देवीला समर्पित आहे. तिच्या नावाचा अर्थ वैश्विक अंडा आहे आणि ती सर्वांना ऊर्जा आणि उबदारपणा देण्यासाठी ओळखली जाते. दिवस पाचवा स्कंदमाता पंचमी. पंचमी 7 ऑक्टोबर रोजी देवी स्कंदमाता ही बुधवर राज्य करणारी आहे. ती उग्र आणि प्रेमळ आहे असे मानले जाते, म्हणून ती आदरणीय आहे. दिवस सहावा कात्यायनी षष्ठी नावाच्या सहाव्या दिवशी ऑक्टोबर 2008 दुर्गादेवीने कात्यायनीचे रूप धारण केले होते, जेणेकरून तिने राक्षसांच्या राजाला मारता येईल. विवाह आणि कौटुंबिक जीवन शांततेत जाण्यासाठी महिला प्रार्थना करतात. दिवस सातवा कालरात्री सप्तमी 9 ऑक्टोबर. हा दिवस खास देवी कालरात्रीला समर्पित आहे. ती भयंकर असल्याचे म्हटले जाते आणि तिने संपूर्ण विश्वातील दुष्ट आत्म्यांना भयभीत केले आहे. ती काली देवीचा सर्वात विनाशकारी अवतार आहे आणि भगवान शनी शनिग्रहवर राज्य करणारी आहे. आठवा दिवस महागौरी अष्टमी. आठव्या दिवशी 10 ऑक्टोबरला लोक महागौरीची पूजा करतात. या विशेष दिवशी ती फक्त पांढरे कपडे घालते आणि बैलावर स्वार होते. या दिवशी कन्यापूजा होते. तरुण कुमारी मुलींसाठी समर्पित एक विशेष कार्यक्रम. हा दिवस महाअष्टमी किंवा महादुर्गाष्टमी म्हणून ओळखला जातो. हा दिवस नृत्य, मजा आणि प्रार्थना करून साजरा केला जातो. दिवस नववा सिद्धिदात्री नवमी. 11 ऑक्टोबरला नवमीला देवी सिद्धिदात्रीला महत्त्व दिले जाते. ती तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी शक्तिशाली आहे आणि म्हणूनच नववा दिवस तिला समर्पित आहे. दिवस दहावा विजयादशमी दसरा.
9 दिवसांच्या प्रार्थनेनंतर 10 दिवस म्हणजे 10वा दिवस म्हणजे 12 ऑक्टोबर हा दिवस विजयादशमीसाठी बाजूला ठेवला आहे. एक दिवस जेव्हा आयुष्यात नवीन गोष्टी सुरू होऊ शकतात, याला विद्यारंभही असे म्हणतात. एक घटना जिथे मुलांना शिक्षणाच्या जगात ओळख करून दिली जाते. सिंदूर खेळ हा विजयादशमीच्या विधीचा एक महत्त्वाचा भाग आहे.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रीला नवरूपे तू घेऊन येशी, नवरात्रीला नवरूपे तू घेऊन येशी, अवघ्या रूपे जगन्माऊली एकच तू होशी. जय अंबे जगदंबे, जय अंबे जगदंबे.